नमस्कार, मी Kiran Ayare, किरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण तिळाची वडी कशी बनवायची ती बघणार आहोत. तर ही सर्वात सोपी पद्धत आहे आणि ही वडी महिनाभर चांगली टिकली जाते. ही वडी बिना पाकाची आणि मऊसूत खुसखुशीत अशी बनली जाते. तर यामध्ये छोट्या छोट्या टिप्स मी दिलेल्या आहेत, तर ही व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी पॉलिश तीळ आहेत हे घेतलेले आहेत. तर इथे मी अडीचशे ग्रॅम घेतले आहेत. गूळ अडीचशे ग्रॅम, तो साधा गूळ आहे, शेंगदाणे शंभर ग्रॅम, तूप आणि वेलची पावडर. तर इथे आता कढई चांगली गरम झाली आहे. आता यामध्ये मी तीळ भाजून घेते. तर गॅस मी मीडियम ठेवलेला आहे आणि त्यावरती मी तीळ आहेत हे चांगले भाजून घेणार आहे. तीळ भाजताना जास्त लालसर असे करायचे नाहीत, म्हणजे त्याला कडवट असा स्वाद येईल नंतर. तीळ आहे हे भाजायच्या आधी चपटे असतात, पण भाजल्यानंतर थोडे फुलले जातात. तर आता इथे हे बघा तीळ चांगले भाजून झाले आहेत, ते मी एका भांड्यामध्ये काढून घेते आणि त्याच भांड्यामध्ये मी शेंगदाणे आहेत हे चांगले भाजून घेते. तर इथे मी गॅस आहे हा मीडियम ठेवलेला आहे आणि त्यावरती मी हे शेंगदाणे आहेत हे मी चांगले भाजून घेते. तर इथे हे बघा कलर चेंज झाला आहे आणि शेंगदाणेही चांगले भाजले आहेत. तर हे शेंगदाणे मी थंड करून ते चांगले सोलून घेणार आहे. हे शेंगदाणे मी थंड होण्यासाठी ठेवते. तर इथे मी आता शेंगदाणे चांगले सोलून घेतले. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया आणि एक कूट तयार करून घेऊया. तर इथे हे बघा शेंगदाण्याचा कूट झाला आहे आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण आता तीळ घालूया आणि तीळ आहेत हे आपण मिक्सरला चांगले वाटून घेणार आहोत. हे बघा, तर मी सर्व तीळ आहे ते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालते आणि हे मी मिक्सरला लावून घेते. यातील मी थोडे तीळ आहेत ते मी थोडेसे बाजूला काढून ठेवते. वडी खाताना दाताखाली जेव्हा तीळ येतात तेव्हा ती वडी खूप छान टेस्टी लागते. तर इथे आता हे बघा तीळ मी आता मिक्सरला लावून घेतले आहेत. हे बघा मी या पद्धतीमध्ये लावून घेतले आहेत. तर इथे मी एक कढई घेतली आहे आणि त्यामध्ये मी एक चमचाभर तूप घालते. तूप घातल्याने वडीला छान अशी चकाकी येते आणि वडी आहे ही खुसखुशीत बनते. तर इथे तूप चांगले गरम झाले तर यामध्ये मी आता गूळ घालते. तर इथे या गुळाचा पाक तयार करून घ्यायचा नाही, फक्त गूळ आहे हा वितळवून घ्यायचा आहे. तर इथे हे बघा गूळ वितळायला सुरुवात झाली आहे. तर इथे आपण एका ताटाला तूप लावून घेऊया आणि यामध्ये आपण वडी थापणार आहोत. म्हणजे वडी आहे ही खाली चिकटणार नाही. गूळ आहे हा आपण कापून घेतला तर तो चांगला आणि पटकन वितळला जातो. तर इथे आता गूळ बघा चांगला वितळला आहे, एक उखळ आली आहे. तर यामध्ये आपण शेंगदाणे आणि तिळाचा कूट केला आहे तो आपण यामध्ये घालूया. तर मी शेंगदाण्याचा कूट घालते.
वेलची पावडर आणि यामध्ये मी तीळ ठेवले होते ते मी घालते आणि हे आपण चांगले मिक्स करून घेऊया. गॅस आहे हा कमी करायचा आणि हे चांगले मिक्स करून घ्यायचे. आपण सारखे सारखे तिळाचे लाडू करतो त्यापेक्षा ही तिळाची वडी खूप छान आणि झटपट टेस्टी बनली जाते. तर आता इथे हे बॅटर झाले आहे, गॅस बंद करून घेऊया आणि हे मी एका ताटामध्ये काढून घेते. आणि हे पटकन थापायचे आहे, नाहीतर हे थंड होत जाणार तसे ते घट्ट घट्ट होत जाते. तर इथे मी हातानेच घेतले आहे थापून. हे बघा, तुम्ही चमच्यानेही सर्व एकत्र करून घेतलात तरीही चालेल. पटापट करून घ्यायचे आणि वरतून मी एका वाटीने प्रेस करून घेतले आहे. आणि जेवढे तुम्हाला जाड किंवा पातळ पाहिजे तशी तुम्ही ही वडी थापून घ्या. तर आता ही वडी मी थंड होण्यासाठी ठेवून देते. तर इथे बघा ही वडी चांगली थंड झाली आहे आणि किती बघा इझिली कापली जाते ती. आणि याच्या वड्या आहेत त्या पण बघा किती सुंदर अशा पडल्या जातात आणि ही वडी बाहेर महिनाभर चांगली टिकली जाते. तर या मकर संक्रांतीला तुम्ही कोणत्या तिळाच्या वड्या केल्या आहेत त्या तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही चॅनलवरती नवीनच असाल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. तर चला भेटूया अशीच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत नमस्कार.